नमस्कार मंडळी, राम राम. माझं नाव आहे आरती आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर कशा आहात तुम्ही? I hope मस्त मजेतच असणार आणि मजेतच राहायला पाहिजे. तर हॅपी न्यू इयर, लेट का होईना. तर आज आपण बनवूया पावभाजी. तर कोणी कोणी नवीन वर्षाला काय काय बनवलं होतं तर नक्की कॉमेंट्स करून सांगा. तर मी पावभाजीसाठी काय काय घेतले होते तर ते बघा आधी. त्याच्यासाठी मी फुलकोबी घेतली, बटाटे घेतले, शिमला मिरची एक, एक बीट आणि थोडंसं गाजर, म्हणजे अर्धा गाजर घेतलं आणि वाटाणे घेतले. आता जसं की वाटाण्याची तर सीझनच आहे, तर मस्त असे वाटाणे घेतले आणि ते कट करून घेतले. त्याला छान असं धुवून घेतलं. आपल्याला किती लोकांसाठी बनवायची आहे पावभाजी त्यानुसार आपण भाजीचं यूज करू शकतो. आलू आणि फुलकोबी जास्त घेतली तर छान लागते. तर बीट याच्यासाठी बीटने कलर खूप छान येतो पावभाजीला, एकदम मस्त लाल कलर येतो. आणि त्याला मस्त कट करून घेतली, धुवून घेतली एक दोन पाण्याने आणि कुकरमध्ये लावून दिली शिजायला. तोपर्यंत आपण करूया फोडणीची तयारी. तर फोडणीसाठी मी काय घेतलं, दोन टोमॅटो घेतले मस्त लाल असे, एक मोठासा कांदा घेतला, कढीपत्ता घेतला आणि चला तर आता फोडणी देऊया. तर फोडणीसाठी मी आधी एक पॅन ठेवलं, त्याच्यामध्ये बटर टाकलं आणि थोडंसं बटर आणि अर्धं तेल, असं तेल आणि बटर मिक्स केलं, त्याला तापू दिलं. त्याच्यामध्ये एक तेजपत्ता टाकला, तो स्किपेबल आहे, स्किप पण करू शकता तुम्ही जर नसेल खात तर. आणि एक खडा मसाला असा टाकला मी, टाकायचं असेल तर टाकू शकतो, नाही तर नाही टाकू शकत, असं काही नाही. त्याच्यानंतर थोडेसे मोहरीचे दाणे टाकले, नंतर कांदा टाकला. कांद्याला असा चांगला लाल असा होऊ दिला, मस्त परतून घेतला बारीक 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 एकदम बारीक कट करा, जेवढा आपण बारीक कट करू शकतो त्या तेवढा बारीक कट करा. आणि त्याला मस्त असा ते तेलामध्ये होऊ द्या. आणि बघा असा मस्त झालेला. आणि त्याच्यानंतर टाकला मी कढीपत्ता, त्याच्यामध्ये कढीपत्ता झाला मस्त असा. आलं लसणाचा पेस्ट टाका, जास्तीत जास्त टाका, चांगला फ्लेवर येतो. आणि मस्त असे होऊ द्या त्याला छान असं. त्याच्यानंतर आपले बेसिक मसाले, बेसिक मसाल्यामध्ये हळद, मिरची पावडर, धनिया पावडर, चवीनुसार मीठ, मसाला आणि आपला मेन आपला पावभाजी मसाला. तर मिरची पावडर लाल असले तर खूप छान कलर चांगला येतो लाल. आणि त्याच्यामध्ये आपला मेन पावभाजी मसाला असे सगळे पद्धतीने मी पूर्ण आपले बेसिक मसाले टाकून घेतले. आणि नंतर टोमॅटो टाकले. तर याची तुम्ही ग्रेव्ही पण बनवून टाकू शकता, असं काही नाही, किंवा असे बारीक बारीक कट केले तर ते पण होऊन जाते, शिजते, असं काही खूप टाईम असं लागत नाही. तर मी असं मस्त दोन टोमॅटो करून घेतले. तोपर्यंत आपल्या इकडे कुकर पण झाला होता आणि शिजून घेतले ते. तर मी कुकरमध्ये वाटाणे लावले नाही. जर वाटाणे आपण ते भिजू टाकलेले असले तर कुकरमध्येच लावा, पण आता जसं की सीझन चालू आहे आणि ताजेच मटर आहे त्याच्यामुळे मी फोडणीमध्येच टाकले ते, कारण एकदम पिन्ना पिन्ना शिजलेले मटर मला तर आवडत नाही. बाकी तुम्ही आपल्यानुसार करू शकता, तुम्हाला वाटाणे शिजले पाहिजे का कसे पाहिजे. तर आणि त्याच्यानंतर पूर्ण एक दहा रुपयेवाला पावभाजी मसाल्याचं पॅकेट टाकून दिलं.
पावभाजी मसाल्याने खूप येते. तर थो अर्धं टाका आणि अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त टाका आणि थोडंसं राहू द्या. वरतून भाजी झाल्यावर परत सोडायला, म्हणजे त्याने चांगला असं हे येतो, भाजीला टेस्टर येतो. आणि नंतर बघा इकडे आपली भाजीचं पण पूर्ण जे लावलं होतं कुकरमध्ये छान असं मेन मेन शिजलेलं आहे. त्याला मस्त मॅश करून घ्या. मॅशचं पण असतात, तर माझ्या घरी नव्हतं तर मी रवीनच मॅश करून घेतलं. असं मस्त मॅश करून घ्या आणि बघा तुम्ही पाव पावभाजीचा कलर बघू शकता किती मस्त, जशी काही रेडीमेड पाव आपण हॉटेलमधून आणली खरं पावभाजी, असा पावभाजीला एकदम मस्त लाल कलर आला आहे. तो कशामुळे? बीट आणि गाजर आपण यूज केला आहे ना त्याच्यामुळे. तर म्हणून एक बीट आणि थोडंसं तरी गाजर टाका, त्याने कलर खूप छान येतो आणि टेस्ट पण चांगली येते. आणि इकडे पावभाजी आहे, तर याच्यामध्ये आता याला मस्त अशी उकळू द्या, गाळी येऊ द्या छान. चला तर तोपर्यंत आपण पाव गरम करून घ्या. पाव गरम करण्यासाठी मी तव्यावर आधी बटर टाकलं आणि नंतर थोडंसं ते आपली पावभाजी भाजी टाकली आणि मस्त असे पाव गरम करून घेतले. आणि आपला कांदा कोथिंबीर पण कट आहे, वरतून कोथिंबीर टाकली, बटर टाकलं, तशी टेस्टी मस्त अशी आपली पावभाजी रेडी आहे. तर बघू शकता तुम्ही. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कॉमेंट्स करून सांगा. बाय.